नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा एक कपडा घेतलेला आहे. हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो, आणि त्यापासून आजची आयडिया आहे ती बनवू शकता. छोट्या कापडापासून तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची बॅग डिझाईन आहे ना ती ट्राय करून विकू शकता किंवा स्वतःच्या वापरात आणू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसं ऑनलाईन ऑफलाईन विक्री करू शकता किंवा तुमच्या नाते नातेवाईकांमध्ये गिफ्ट पण देऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा आजच्या आयडियासाठी सर्वात खाली मी इथे अस्तर ठेवून घेत आहे आणि वरतून ही गोणी आहे ती ठेवून घेत आहे. आता याची लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा गोणीची रुंदी घेतलेली आहे आपण अकरा इंच आणि लांबी घेतलेली आहे बावीस इंच. ठीक आहे, तर अकरा बाय बावीस इंचाचा इथे आपल्याला सिंगल आयताकृती पीस घेतलेला आहे आणि वरतून मेन फॅब्रिक आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. यावरतीच आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर क्विल्ट करण्याच्या अगोदर मी इथे कडेकडेला आहे ना ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू नये त्यासाठी. ठीक आहे, तर बघा कडेकडेने सर्वच बाजूंनी मी सिक्युअर करून घेतला. आता त्यानंतर मी इथे तिरप्या तिरप्या टिपा देऊन घेत आहे आणि मी इथे पाच नंबरची शिलाई आहे ती देऊन घेत असते आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपण काढून टाकूया. तर अशा पद्धतीने क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आता आपण गोणीपेक्षा मेन फॅब्रिक आणि अस्तर थोडं थोडं वाढव घेतलेलं असतं ते आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत चारही बाजूने आणि त्यानंतर परत आपल्याला इकडं चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता क्विल्ट करून परत याचं माप मोजून बघायचं तर बरोबर हे अकरा बाय बावीस इंचच आहे. तर बेल्ट अटॅच करण्याच्या अगोदर आपण इथे साईड पॅटर्नचा माप काढून घेऊ. तर बघा लांबीनुसार आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. जिकडनं बावीस इंच होतं त्या साईडने मी सेंटरला अशा पद्धतीने एक मार्क करून घेतला आहे, कट पण देऊन घेतलेला आहे आणि सेंटरपासून अडीच इंच इकडे अडीच इंच तिकडे आपल्याला दोन्ही साईडने मार्किंग करून घ्यायची. तर हे मधलं अंतर आहे ते आता आपलं पाच इंच भरत आहे,
पाच इंच आणि वरती जे अंतर भरण ते साडेआठ इंच आहे, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊ. तर साईड पॅटर्नसाठी बघा मी अशा पद्धतीने सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक दोन पीस आहे ते क्विल्ट करून घेतलेले आहे. तर यांची रुंदी आहे पाच इंच आणि लांबी आहे साडेनऊ इंच. ठीक आहे,
तर पाच बाय साडेनऊ इंचाचे दोन क्विल्टेड पीस मी इथे रेडी केले आणि जिकडनं पाच इंच रुंदी त्या साईडने आपल्याला रुंदीचा पार्ट ठेवून घ्यायचा. कडेकडेने थोडं थोडं अर्धा अर्धा इंच अंतर सुटेल अशा पद्धतीनेच आपल्याला ही स्टिचिंग आहे ती करून घ्यायची आहे या पार्टची. आणि बघा मी यावरती परत डबल टिप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि दोन्ही कडेला थोडं थोडं अंतर म्हणजे ओपन ठेवलेलं आहे, कडेपर्यंत स्टिच नाही केलेलं.
आता दोन्ही साईडचे पॅटर्न जोडून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडनं वरतून कोणत्याही एका साईडने पॉकेट अटॅच करायचं आहे. तर दोन इंच खाली मी इथे मार्क करून घेत आहे. तुम्ही हवं तर दोन्ही साईडने दोन पॉकेट अटॅच करू शकता. तर बरोबर इथे मी दोन इंचावरती कट केला आणि अकरा इंचाची झीप आपण इथे घेतलेली आहे. ठीक आहे, आणि रनर पण वाहून घेतलेला आहे. आता झीपची जी राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आणि या पद्धतीने झीप आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे आणि यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर मी इथे डबल दाबटीप देऊन घेत आहे. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण दोन इंच कट केलेला पार्ट आहे तो झिपच्या दुसऱ्या साईडने आपल्याला ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. आणि इकडनं पण आपल्याला डबल दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आहे, कारण की कपडा जास्तीचा बाहेर राहिला तर कट करू शकता किंवा मग सरळ दाबटीप देऊन घ्यायची. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला पॉकेटला अस्तर लावण्यासाठी साडेआठ इंच उंची आणि रुंदी अकरा इंचाचा अस्तरचा कपडा लागणार आहे. जरी वाढव झाला तो आपण नंतर कट करू शकतो. बघा बॉटमच्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करण्या इतपत कपडा तुम्हाला वाढव घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, आणि साईड जोडली ना त्याच्यावरपर्यंतच आपल्याला हे पॉकेटचं अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर माझी टीप व्यवस्थित आली नव्हती त्यामुळे मी इथे परत टीप आहे ती देऊन घेत आहे, कारण की अगोदरची टीप आहे ना ती थोडीशी साखळी आली होती बॉबिनच्या साईडने, म्हणून परत डबल टीप देऊन घेतली आणि हे पॉकेट आहे ते आपलं तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर बेल्टसाठी मी इथे साडेचार इंच रुंदी आणि एकोणावीस इंच लांबीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि हा आपल्याला अशा पद्धतीने दोन्हीकडेने फोल्ड करून एकमध्ये एक फोल्ड करून बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आता हा खूप जाड कपडा होता त्यामुळे मी इथे गोणी वगैरे वापरली नाही बेल्टमध्ये. तुमचा कपडा पातळ असेल तर तुम्ही गोणी पण वापरू शकता आणि बॅगची साईज जास्त मोठी पण नव्हती त्यामुळे मी इथे या पद्धतीनेच बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. दोन्ही बेल्ट चेक करायचे सारखे आहेत की नाही.
तर दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला लावायचे कसे ते सांगते. तर बघा ही जी अकरा इंचावाली साईड आहे ना त्याचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे.
इंच टेप अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा म्हणजे आपल्याला इथे बरोबर सेंटर मिळतो. तसं तुम्ही साडेपाच इंचावरती मार्क करू शकता सेंटरला. सेंटरपासून दीड इंच इकडे दीड इंच तिकडे मार्किंग करून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम हीच मार्किंग आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी छापून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही अशी मार्क करून घ्या म्हणजे मागे पुढे होणार नाहीत बेल्ट. आणि स्टिच करण्याच्या अगोदर टाचणी लावून घ्या आणि चेक करा की बरोबर आहेत की नाही, म्हणजे मागे पुढे व्हायला नको त्यासाठी. तर मी चेक करून बघितले बरोबर आहेत. आता या पद्धतीने आपण हे बेल्ट आहे ते स्टिच करून घेऊया. तर दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे टॉप पार्टसाठी परत एक क्विल्टेड पीस आहे तो रेडी करायचा आहे. तर अकरा इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे पाच इंच. तरी मी तुम्हाला परत एकदा मोजून दाखवते बघा जवळून. पाच बाय अकरा इंचाचा आपला हा क्विल्टेड पीस आहे. आता रुंदीच्या साईडने आपल्याला या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर सेंटरला मी इथे मार्क केलं आणि जशी मार्किंग केली ना त्याच्या कडेला आहे ना मी इकडनं एक स्टिच करून घेते आणि कट करून घेते. आणि यानंतर आपल्याला इथे अकरा इंचाची झीप लागणार आहे आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर रनर पण वाहून घेतलेला आहे. आता रनरवाली साईड मी मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतली आणि अशा पद्धतीने झीप स्टिच केली. आता हिच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर the double दाबटीप देऊन घेत आहे मी. आता दुसऱ्या साईडने पण हा जो कट केलेला पार्ट होता तो झिपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घेऊ आणि याच्यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. तर डबल दाबटीप इथे देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला हा पार्ट कसा जोडायचा ते सांगते. तर जिकडनं आपली अगोदर आहे ना आपल्याला हे झिपचे जे डायरेक्शन आहे ना ते चेक करून बघायचे आहे. दोन्हींची डायरेक्शन एकाच बाजूने ओपन आणि एकाच बाजूने क्लोज होईल हे चेक करून घ्यायचं, कारण की एकाच डायरेक्शनने ओपन क्लोज झाली पाहिजे ती. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला ही अकरा इंचची साईड आहे ना, म्हणजे जिकडनं बेल्ट स्टिच केला बरोबर त्यावरतीच आपल्याला हा पार्ट आहे तो स्टिच करायचा. दुसऱ्या साईडने पण जिकडनं बेल्ट स्टिच केला त्या बाजूने हा पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आपण. ठीक आहे, आता ह्या पार्टवरती आपल्याला आहे ना साईडचा पार्ट जोडायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला इकडनं पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी मी इथे एक कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि याची साधारणतः एक इंच रुंदीची पट्टी मी इथे कट करून घेतलेली आहे पायपिंगसाठी, म्हणजे जे धागे वगैरे निघतात ना ते आपले कवर होतील, विजिबल दिसणार नाहीत. दुसऱ्या साईडने पण ही पायपिंग आहे ती मी करून घेतली. तर अशा पद्धतीने पायपिंग करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला साईड पॅटर्नचा पण रुंदीचा सेंटर काढायचा आणि झिपचा सेंटर आणि हा पार्टचा सेंटर मॅच करून इथे स्टिच करून घ्यायचा. नंतर उंचीची बाजू स्टिच करायची. दुसऱ्या साईडने पण रुंदीच्या बाजूचा सेंटर काढायचा आणि झिपचा सेंटर आणि ह्या बाजूचा सेंटर मॅच करून इकडनं आपल्याला अगोदर टाचणी लावून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला इथे एक स्टिच करून दाखवते. तर बघा बरोबर रुंदीची जी साईड आहे ना तिला पण आपल्याला कडेकडेने अर्धा अर्धा इंच ओपन ठेवायची आहे जागा. जसं आपण कडा जोडताना सांगितलं होतं मी ना तुम्हाला, सेम त्याच पद्धतीने दोन्ही कडेला ओपन ठेवायचं थोडं थोडं आणि मग उंचीची बाजू आहे ती आपल्याला स्टिच करून घ्यायची, म्हणजे कुठेही कपडा कमी जास्त होणार नाही आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही साईड आहे ती जोडता येईल. ठीक आहे, आता जशी इकडची साईड बी जोडून दाखवली तुम्हाला सेम त्याच पद्धतीने राहिलेली जी दुसरी साईड आहे ना ती पण आपल्याला अशाच पद्धतीने जोडून घ्यायची.
तर अशा पद्धतीने आपण इकडचा साईडचा पार्ट आहे तो जोडून घेतला. जसं इकडचा जोडला तसंच या साईडचा पण पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. अगोदर झिपच्या साईडने स्टिच करायचं आणि मग उंचीच्या बाजूने.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो साईडचा पार्ट होता ना तो जोडून घेतलेला आहे. तुम्हाला एक मी स्टिच करून दाखवला होता. आता इथं जशी आपण पायपिंग केली ना तशीच आपल्याला हे इकडनं पण ही जी कापड आहे ना याची पायपिंग करून घ्यायची आहे कापडी शॉपिंग बॅगची. तर तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडने मी इथे कापडी शॉपिंग बॅगची पायपिंग करून घेतलेली आहे आणि इकडनं पण आता आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्यासारखीच शिवणकामाची आवड असेल, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर, आणि कमेंट पण नक्की करा.
ठीक आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, जास्त छोटी पण नाही जास्त मोठी पण नाही, मीडियम साईजची आपली जी बॅग आहे ना ती बनून तयार झालेली आहे. आणि आपण इकडनं बघा एक पॉकेट दिलेलं आहे, तुम्ही इकडनं पण दिलं असतं तरी चाललं असतं, पण मी टू पॉकेटची आहे ती बनवलेली आहे. आणि वरचं पॉकेट पण बघा अशा पद्धतीचं आहे. ठीक आहे. अजून याच्यात तरी आपण काहीच सामान ठेवलेलं नाही. तर याचं शिवून तयार माप किती रेडी राहिले ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा याची लांबी आहे साडेदहा इंच, उंची आहे आठ इंच आणि बॉटमचा बेस पण बघा खूप थिक असा बॉटमचा बेस आपला तयार झाला आहे. साडेचार इंचाचा बॉटमचा बेस आहे. तर या पद्धतीने आपली ही बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी इथं हा जो ब्लाऊज पीसचा कपडा होता ना तो माझ्याकडे शिल्लक नव्हता म्हणून थोडासा मिक्स अँड मॅच म्हणजे थोडासा उन्नीस बीस फरक आहे, प्लेनमध्ये होता आणि याला थोडी डिझाईन होती, तरी पण मी हा साईडला आणि टॉपच्या पार्टला लावलेला आहे, तर बेल्टसाठी पण आणि तो तर अशा पद्धतीने मी हे कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. म्हणजे तुमच्याकडे कपडा कमी जरी असेल तरी तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्ट आहे ते करू शकता आणि या पद्धतीचे बॅगे तुम्ही बनवून विक्री करू शकता किंवा स्वतःच्या वापरात पण आणू शकता.
तर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.